हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर आजची सुरुवात व्हिडिओची ही खूप धमाकेदार अशी झालेली आहेच. आणि तुम्ही म्हणाल, ताई आज तू खूप ग्लो करतीये किंवा तुझा चेहरा आज खूप ग्लो ग्लो वाटतोय किंवा मग खूप म्हणजे काय म्हणता येणार आहे ना, खूप आनंदी मी तुम्हाला वाटत असणार आहे. तर चेहरा ग्लो करण्याचं कारण असं काही नाही की मी कुठलं कॉस्मेटिक यूज करायला लागली आहे किंवा त्याचा इफेक्ट आहे, असा अजिबात नाही आहे. थोडीशी हिंट तुम्हाला लागलीच असणार आहे, ती म्हणजे थंबनेल बघितलंच असणार आहे तुम्ही की फायनली माझं यूट्यूबचं पेमेंट हे मला लवकरच मिळणार आहे. तर म्हटलं एवढी आनंदाची बातमी आहे तर मी माझ्या गोड ताईंसोबत ती शेअर केलीच पाहिजे. आणि ॲज युजल नेहमीप्रमाणे काहीतरी मोटिवेशन तुम्हाला दिलंच पाहिजे, जेणेकरून असं काहीतरी बोलून जाणार आहे आज किंवा अशी काहीतरी माहिती देणार आहे आज किंवा मग आजच्या व्हिडिओमधून असं काहीतरी तरी मी तुम्हाला सांगून जाण्याचा प्रयत्न करणारच आहे, ज्याने तुम्ही 100% नाही तर 1001% इन्स्पायर होणारच आणि ती गोष्ट तुम्ही नक्की करणारच आहे. तर आता ती गोष्ट कोणती आहे किंवा माझा YouTube payment मला कधी मिळणार आहे, किती मिळणार आहे किंवा मग असं काही ठरवलेलं तर नाही आहे मी की काय काय तुमच्यासोबत शेअर करायचं. जसं जसं व्हिडिओ पुढे पुढे चालेल तसं तसं काहीतरी इम्पॉर्टंट असे पॉईंट्स तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. आणि सर्वात मोठं म्हणजे की आपला यूट्यूबचा पेमेंट येणार आहे ते पण शेअर करणार आहे. तर चला जास्त वेळ घालवत नाही, मेन मुद्द्यावरतीच आता आपण येऊया, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो आणि मेन मुद्दे तर बाजूलाच राहून जाता, हो की नाही. तर चला, त्या सगळ्यात पहिल्यांदी की हो, आपल्या चॅनलला, यूट्यूब चॅनलला, मला यूट्यूब चॅनल ओपन करून तब्बल 3 वर्ष झाले. या डिसेंबरच्या चंपाषष्ठी जी गेली, तारखेनुसार नाही म्हणता येणार, तारखेनुसार झालं असेल मेन नाही, तारखेनुसार अजून वर्ष व्हायचंय, पण चंपाषष्ठीच्या दिवशी मी माझं चॅनल सुरू केलं होतं. आपल्या चॅनलवरती पहिला चंपाषष्ठीचा खंडेराव महाराजांचाच व्हिडिओ मी अपलोड केलेला होता. तर चंपाषष्ठीच्या याच्याने जर म्हटलं, सणाने जर म्हटलं तर आपल्या चॅनलला कंप्लीट 3 वर्ष कंप्लीट झालेली आहे. आणि 3 वर्षानंतर फायनली मी आपल्या यूट्यूबचा पेमेंट हा घेणार आहे. पण आता तो पेमेंट मी कसा घेणार आहे, मला एवढे 3 वर्ष का लागले पेमेंट घ्यायला, तर त्याचं कारण असं की बघा, मी सुरुवातीला डेली व्लॉगिंग करत होते. डेली व्लॉगिंगसुद्धा खूप छान पर्याय आहे, पण मला त्यामध्ये ग्रो करायला थोडासा वेळ लागला. तर सगळ्यात मोठं कारण बघा, आता माझे सुरुवातीचे $20 कंप्लीट होण्यासाठी मला तब्बल 2 वर्ष लागून गेले, 2 ते 2.5 वर्ष लागून गेले असणारे चॅनल मॉनिटाईज होण्यापासून. तर सुरुवातीचे 10-20 जे डॉलर साचायचे होते त्याला मला एवढं वर्ष लागून गेलं. आणि वरचे जे $80 आहेत ना, तर ते कंप्लीट होण्यासाठी मला फक्त आणि फक्त 4 महिने लागले. काही काहींना ते पण खूप वाटत असणार की 4 महिने लागून गेले, पण माझ्यासाठी तो क्रायटेरिया खूप लवकर कंप्लीट झाला असं म्हणता येणार आहे. कारण की ज्या पद्धतीने माझे जे म्हणजे जे डॉलर वाढत होते ना त्या पद्धतीने मला असं वाटत होतं मी 7 ते 8 वर्ष आता काही पेमेंट घेत नाही यूट्यूबकडून, कारण की व्ह्यूज असे येत होते त्यामुळे. पण झालं असं की 4 महिन्यामध्ये तुम्हाला माहिती आहे आपल्या ताईने नवीन बिझनेस सुरू केलेला आहे आणि त्या बिझनेसमुळेच, तुमच्या सपोर्टमुळेच माझे $100 हे कंप्लीट झाले आणि फायनली डिसेंबरच्या एंडिंगला तुमची ही ताई तुमच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने फायनली यूट्यूबचं पेमेंट हे घेणार आहे. राहिली दुसरी गोष्ट, तर मी असे बरेचसे व्हिडिओ बघितले की जरी म्हणजे पेमेंट जरी आपला कंप्लीट झाला तर तो गुगल ॲडसेन्सला जमा होतो आणि मंथ एंडिंगला पेमेंट मिळतो. पण कधी कधी त्या प्रोसिजरला सुद्धा 2-2 महिने लागून जातात किंवा मग बँकेचे काहीतरी प्रॉब्लेम्स होतात किंवा मग काही फॉर्म वगैरे फिलअप करायचा असतो किंवा मग आपल्याकडनं काही चुका झालेल्या असतात, त्यामुळे थोडासा उशीर पण होऊ शकतो. तर माझ्या बाबतीत तसं होप्स घडू नये, कारण की आतापर्यंत चॅनल ओपन केलं तर कुठलाही प्रॉब्लेम आलेला नाही आहे. मॉनिटायझेशन पण लवकर झालं, गुगल ॲडसेन्स सुद्धा लवकर आलेला आहे, सगळ्या काही गोष्टी एकदम सुरळीत चाललेल्या आहेत. तर स्वामींना हीच कृपा आहे माझी की म्हणजे सॉरी, स्वामींना माझं हेच म्हणणं आहे की स्वामी राया खूप कष्ट केलेले तिथपर्यंत पोहोचण्यासाठी. स्वामींनी माझे सगळे कष्ट बघितलेले की मी $100 कंप्लीट करण्यासाठी, माझं चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी, माझं चॅनल ग्रो करण्यासाठी खूप जीवाचं रान केलेलं आहे, रात्रंदिवस एक केलेला आहे आणि फायनली तो दिवस माझ्यासाठी उजाडलेला आहे. तर चला आज म्हणजे पहिल्या टप्प्यात तर मी तुम्हाला एवढं सांगितलं की आपलं जे काय म्हणता यूट्यूबचं पेमेंट आहे ते मिळणार आहे डिसेंबरच्या एंडिंगला. जर 21 ते 26 तारखेमध्ये यूट्यूबचं पेमेंट मिळतं, समजा जर ते मिळालं तर तो पण व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासोबत लवकरात लवकर नक्की शेअर करेल की फायनली यूट्यूबचं पेमेंट झाले. आता फक्त एवढंच सांगते की $100 कंप्लीट झालेले तुमच्या ताईचे आणि आता डिसेंबरच्या बघूया एंडिंगपर्यंत पेमेंट हातात आला तर न्यू इयरमध्ये आपला नवीन व्हिडिओ हा पहिला पेमेंटचाच असणार आहे. ओके, तर चला इथपर्यंत तुम्हाला समजलं की माझा यूट्यूबचा पेमेंट लवकरच होणार आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला इतकंच सांगणं आहे की सोशल मीडियासारखा प्लॅटफॉर्म नाही आहे आपल्याला इन्कम जनरेट करण्यासाठी घर बसल्या, ते पण घर बसल्या आपण आपल्या घराकडे लक्ष देऊ शकतो, संसाराकडे लक्ष देऊ शकतो, मुलाबाळांकडे लक्ष देऊन सोशल मीडियाद्वारे आपण भरपूर असे पैसे कमवू शकतो. सुरुवातीला थोडासा प्रॉब्लेम होतो, सुरुवातीला आपल्याला जमत नाही काही गोष्टी, पण तुम्हाला खरं सांगते, जर तुम्हाला घरबसल्या पैसे कमवायचे असतील तर सोशल मीडियाचा आधार घेणं खूप गरजेचं आहे. ओके, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा आता बिझनेस. आता बऱ्याचशा ताईंचे मला म्हणजे मेसेज येतात, आता मला पुन्हा पुन्हा ते सांगायचं नाही आहे. जर नव्याने कोणी ताई जॉईन झालेले असेल तर त्यांच्यासाठी फक्त शॉर्टकटमध्ये सांगते की ताई 4 महिने झाले मी उलन रंगोली मॅटचा व्यवसाय सुरू केलेला आहे आणि त्याच्याचमुळे माझा जो म्हणजे यूट्यूब चॅनलमुळेच माझा तो बिझनेस आहे तो ग्रो करायला लागलेला आहे. तर नवीन ताईंसाठी ही छोटीशी इन्फॉर्मेशन होती. आणि चला आता बाकीचे जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत किंवा त्यांना तर माहितीच आहे की ताईने नवीन बिझनेस हा सुरू केलेला आहे. पण आता बघा, बिझनेस सुरू तर केला, पण आता तो ग्रो कसा करणार, कसं कसं करणार सगळ्या गोष्टी, मी ह्या गोष्टींचा मी विचार करत होते. तर मला सगळ्यात मोठा सपोर्ट माझ्या यूट्यूब चॅनलमुळेच झालेला आहे. कसं आहे ना की मी जेव्हा यूट्यूब चॅनल सुरू केलं त्यावेळेस म्हणजे मी बिझनेस सुरू करायच्या आधी यूट्यूब चॅनल माझं मॉनिटाईज वगैरे झालेलं होतं, पण बऱ्यापैकी ते व्हायरल नव्हतं किंवा बऱ्यापैकी व्हिडिओज त्याच्यावरती येत नव्हते. माझ्याकडनं काय चुका होत होत्या त्या मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल, आता नाही सांगत. तर आपले जे बिझनेसचे रिलेटेड जे व्हिडिओ आहेत ना ते व्हायरल व्हायला लागले मस्तपैकी. आणि त्याच्याच म्हणजे यूट्यूब आणि इन्स्टामुळेच मला भरपूर साऱ्या अशा ऑर्डर्स पण मिळायला लागलेल्या आहे. तर मला फक्त तुम्हाला इतकंच सांगणं आहे, जर तुम्ही पण जर उलन रंगोलीचा बिझनेस, उलन रंगोलीचाच नाही कुठलाही कोणत्याही प्रकारचा जर तुम्ही बिझनेस सुरू करणार असाल ना, त्याआधी सोशल मीडियावरती आपलं एक अकाउंट खोलणं गरजेचं आहे, एक अकाउंट ओपन करणं गरजेचं आहे. तुम्ही इन्स्टा सोडू नका, फेसबुक सोडू नका, यूट्यूब सोडू नका, ह्या तिन्ही ठिकाणी, ह्या तिन्ही प्लॅटफॉर्मवरती, याच्या व्यतिरिक्त आणखीन तुम्हाला काही प्लॅटफॉर्म माहिती असतील तर चांगलीच गोष्ट आहे. तर पण ह्या तिन्ही ठिकाणी तुमचं एक अकाउंट ओपन करा, बिझनेसच्या रिलेटेड ते अकाउंट ओपन करा आणि तुमचा जो काही बिझनेस असेल ना तर तो तुमच्या इन्स्टावरती, यूट्यूबवरती, ह्या चॅनलवरती तुम्ही नक्की दाखवा आणि तिथून तुम्ही मार्केटिंग करा आणि तिथून तुमचं कस्टमर तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करा. मी माझा पर्सनली अनुभव सांगतीये की माझे $100 कंप्लीट होण्यामागे आणि मला आतापर्यंत 4 महिन्यामध्ये मी जे काही इन्कम जनरेट केलं, भरपूर इन्कम जनरेट केलेलं आहे. मी असं नाही म्हणणार, म्हणजे फुला फुलाची पाकळी तरी केलेलं आहे. तर त्याचं सगळं क्रेडिट मी सगळं सोशल मीडियालाच देणार आहे, इन्स्टाला देणार आहे, यूट्यूबला देणार आहे. तर ताईंनो, माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला की तुम्ही फक्त बिझनेस जेव्हा सुरू करता तेव्हा लोकल मार्केटवरती डिपेंड राहू नका. मी आधीही तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे. तर तुम्ही नक्की तुमचं चॅनल ओपन करा, यूट्यूबचं चॅनल ओपन करा. आणि यूट्यूबचं चॅनल जेव्हा ओपन करतात ना तेव्हा फक्त आपल्याला बिझनेससाठी त्याचा फायदा होत नाही, तर मॉनिटायझेशन झाल्यानंतर आपल्याला प्रोडक्ट टॅग करण्याचा सुद्धा ऑप्शन येतं, म्हणजेच काय तर अफिलिएट मार्केटिंग. आता बघा, जिथे मला 2 ते 3 वर्ष लागले म्हणजे माझे चांगले सबस्क्रायबर होण्यासाठी, हजारो सबस्क्रायबर किती दिवसापासून होते, पण जेव्हापासून मी बिझनेसचे व्हिडिओ टाकायला लागले तेव्हापासून आपली फॅमिलीसुद्धा खूप मोठी झाली. 5000 सबस्क्रायबरचा टप्पा आपला कंप्लीट झाला आणि तो कंप्लीट झाल्यानंतर मला जे प्रोडक्ट असतं ते टॅग करण्याचा ऑप्शनसुद्धा मिळाला. आता तिथूनसुद्धा माझं इन्कम जनरेट होणार आहे. समजा मी शॉर्ट व्हिडिओला प्रोडक्ट टॅग केले, तिथून जर माझं कोणी प्रोडक्ट घेतलं, तिथून जर प्रोडक्टची जर तिथून सेलिंग झाली तर तिथून सुद्धा आपल्याला काहीतरी टक्क्यांनी का होईना पण आपल्याला हे डॉलर मिळत असतात. तर एकच जरिया नाही आहे पैसे कमवण्याचा. तुम्ही फक्त घरातून बिझनेस सुरू केला ना की फक्त त्यावरती डिपेंड राहायचं नाही आहे.
तर यूट्यूबचा, इन्स्टाचा भरपूर सारा असा फायदा करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं इन्कम सोर्ससुद्धा वाढतं आणि आपलं व्यवसायसुद्धा वाढायलाही मदत होत असते. तर माझा आतापर्यंतचा अनुभव मी तुम्हाला खरं सांगेल की मी विचारसुद्धा केला नव्हता की मी खरं सांगते, अगदी स्वामीरायांची शपथ घेऊन सांगते की मी खरंच विचार केला नव्हता की ह्या एका बिझनेसमुळे माझी चारही बाजूनी ग्रो होणार आहे मी एका बिझनेसमुळे. माझा बिझनेस मी सोशल मीडियावर टाकला, त्यामुळे माझे इन्स्टाचे सुद्धा फॉलोअर्स भरपूर प्रमाणात वाढले. माझे काही ते 700-800 फॉलोअर्स होते, आज 2,000 ते 2,500 फॉलोअर्स तिथे वाढलेले आहे. आपली 5,000ची सबस्क्रायबरची यूट्यूबची फॅमिली वाढलेली आहे आणि इन्कम तर वेगळंच, हो की नाही? म्हणजे कसं असतं, पैशांसोबत आपण माणसंसुद्धा कमवतो आहे, याचा पण मला खूप आनंद होतोय. आणि तुमच्या कमेंट्स इतक्या भरभरून कमेंट्स येत आहेत, इतक्या छान छान कमेंट्स येत आहेत ना की बस मला यूट्यूबवरती किंवा मग इन्स्टावरती पर्सनली म्हणजे येत नाही आहे, पण मी जो व्हॉट्सअप नंबर देते ना तिथे इतक्या साऱ्या कमेंट्स येत आहेत ना, मी आधीच्या पण व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे की मला तिथे पण भरपूर साऱ्या अशा कमेंट्स येत आहेत आणि भरपूर कमेंट्सवरती मला व्हिडिओ पण बनवायचे, पण खरंच टाईम अजिबात मिळत नाही आहे. आजसुद्धा म्हणजे भरपूर वेळात वेळ काढून मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता 7-8 ते दिवसाचा माझा गॅप जाणार आहे. 19 ते 26 मला आमची बालाजीची ट्रिप काढलेली आहे आम्ही. आणि हो, ते सांगायला सुद्धा मला आनंद होईल की ती ट्रिपसुद्धा मी माझ्या स्वतःच्या पैशांवरती काढलेली आहे. जे काही मी 4 महिन्यामध्ये पैसे कमवले ते सगळे काही मी सगळे तर नाही म्हणता येणार आहे, पण त्यातला निम्मा आधार तरी मी माझ्या नवऱ्याला देऊ शकते. जो काही एक सगळा ट्रिपचा खर्च एक नवऱ्याच्या खांद्यावर येणार होता, त्याच्यातला निम्मा तरी खर्च मी करते आणि फायनली देवाला सुद्धा मी जाऊन येणार आहे, कारण की त्या देवामुळेच आणि तुमच्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचू शकलेली आहे. तर असाच सपोर्ट राहू द्या मैत्रिणींनो. व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो मला माहिती आहे, पण कुठेही स्किप जर तुम्ही केला नाही तर तुम्हाला प्रचंड प्रमाणात त्याचा फायदा हा होणार आहे. पटापट पटापट बोलण्याचा प्रयत्न करते, कारण की कमी वेळामध्ये जास्त पॉईंट कसे कव्हर होतील आणि तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त चांगली माहिती कशी पोहोचवेल किंवा तुम्ही कमी वेळामध्ये पटकन कसे इन्स्पायर व्हाल हेच मी बघत असते. कारण की भरपूरच्या ताईंच्या कमेंट्स येतात की ताई तुझे व्हिडिओ बघून इन्स्पायर व्हायला झालं, ताई तुझं बघून आम्ही व्यवसाय सुरू करायला सुरुवात केलेली आहे. त्या ताईंनी तर सुरू केलेलंच आहे, पण आज ज्या ताई नव्याने व्हिडिओ बघत आहात तर त्यांच्यासाठी सुद्धा माझं सांगणं आहे, मी म्हणत नाही की तुम्ही बिझनेस चालू केला म्हणूनच सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह राहा असं अजिबात नाही. तुमच्या घरामधून परमिशन असेल किंवा घरातलं वातावरण ठीक असेल, सोशल मीडियावरती काम करायला काही ऑब्जेक्शन नसेल तर तुम्ही नक्कीच एक यूट्यूब चॅनल सुरू करू शकताय, इन्स्टासुद्धा सुरू करू शकताय. तिथून घर बसल्या आपलं इन्कम जनरेट हे करू शकताय. बाहेर कुठेही जाण्याची गरज नाहीये. घर बसल्या तुम्हाला हे सगळं काही करायचं आहे. एका दमात मी सगळं सांगितलेलं आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. मी स्क्रिप्ट वगैरे काही देत नाही, माझा जो अनुभव असतो तो बसते समोर आणि फटाफट फटाफट सांगून ही मोकळी होत असते. तर चला मैत्रिणींनो, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप खुश आहे मी की माझं फायनल यूट्यूबचं पेमेंट येणार आहे. आता पहिलं यूट्यूबचं पेमेंट कसं येणार आहे, किती येणार आहे, कधी आलं, किती वेळ लागला, मी काय काय स्ट्रगल केलं, याची कहाणी ऐकायची असेल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, जर नवीन असाल चॅनलवरती तर. म्हणजे कसं, जर तो व्हिडिओ जर मी आणला तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. बेल आयकॉनला पण प्रेस करा. जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्या खूप हताश होऊन बसलेल्या आहे की मी काय करू, मी काय करू, घर बसल्या मी काय करू, तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्या नक्कीच इन्स्पायर ह्या होणार आहे माझा व्हिडिओ बघून. मला 100% आता खात्री व्हायला लागलेली आहे, पहिले नव्हती पण आता व्हायला लागलेली आहे की कारण तुमच्या कमेंट्सवरूनच समजतं की माझं बोलणं तुम्हाला समजतंय आणि तुम्हाला माझं बोलणं पण आवडायला लागलेलं आहे. त्यासाठी खरंच तुमच्या मनापासून धन्यवाद आहे. आणि चला, तुम्हाला जर उलन रंगोलीचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. तिथे तुम्हाला उलन रंगोलीचं ईच अँड एव्हरी जे काही सगळं मटेरियल आपण प्रोव्हाइड करतो आहे, डिझाईनपासून तर रेझिनपर्यंत, उलन रंगोलीपासून तर ग्लूगनपर्यंत सगळं काही मटेरियल तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. तर वाट कसली बघताय, लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा आणि आपला उलन रंगोली मॅटचा व्यवसाय हा सुरू करा. आणि मी सांगितलेले सगळे पॉईंट्स लक्षात ठेवा. सोशल मीडियावरती काम करा, नक्की करा. जर एवढा छान प्लॅटफॉर्म आपल्या गृहिणींना घर बसल्या जर दिलेला आहे तर त्याचा फायदा का करायचा नाही आपण, बरोबर की नाही? यूट्यूब चॅनल ओपन करण्यासाठीच्या काही अडचणी आल्या वगैरे तर मी तुम्हाला नक्कीच हेल्प करेल. त्याच्या रिलेटेड जर तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आणखीन बिझनेसच्या रिलेटेड तुम्हाला काही अडचणी असतील तर ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. कमेंट सेक्शनमध्ये सांगायला लावते पण कमेंट सेक्शन कोणी करतच नाही, डायरेक्ट पर्सनली व्हॉट्सअपच करताय. भली मोठी लिस्ट झालेली आहे आता व्हॉट्सअपची माझी, भरपूर सारे असं आहे. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ? I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, इन्स्पायर झाला असाल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप द्यायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशा छानशा मोटिवेशन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.